मित्र हो, नमस्कार. आपण सर्वजण परमेश्वर कृपेने आनंदात आहात ही सदिच्छा. माझ्या प्रसादचं आयुष्य अल्प होतं, पण त्याची यशोगाथा प्रेरणा कहाणी सांगताना खरं तर माझं आयुष्यही पुरणार नाही. 9व्या भागात आपण 10वी प्रवेश करताच आलेल्या अडचणी, तर 10व्या भागामध्ये अडचणी आल्या पण स्वामी कृपेने कशा सुटल्या, तर 11व्या भागामध्ये प्रसादचा कणा वाकला पण तो नाही डगमगला, जिद्दीने त्याने 10वीचा अभ्यास केला. हे सर्व अनुभव आपण ऐकलेत आणि आज आपण ऐकणार आहात प्रत्यक्ष प्रसादची 10वीची परीक्षा आणि त्यानंतर त्याच्या यशाचा सोहळा. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे आणि प्रयत्नांती परमेश्वर नक्कीच आपणास अनुभव देत असतो. तत्पूर्वी मित्र हो, एक नम्र विनंती की ज्या मंडळींनी अजून हे चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी कृपया ते सबस्क्राईब करा, तसेच पूर्णपणे पहा, लाईक करा आणि नक्कीच कॉमेंटही पाठवा. तर प्रयत्नांती परमेश्वर नक्कीच अनुभव देतो यावर आपला विश्वास आहेच, पण शरीराची झीज होता होता प्रसादने 10वीत केलेल्या प्रयत्नांती नक्कीच परमेश्वर श्री स्वामी माऊलीने नोंद घेतली आणि त्या यशाचा खूप सुंदर सोहळा झाला. प्रसादची परीक्षा जवळ आली होती, पण तत्पूर्वी आमच्या परीक्षा काही संपल्या नव्हत्या, कारण परीक्षेच्या आधी ज्यावेळी प्रसादचं हॉल तिकीट आलं आणि तेव्हा कळलं की प्रसादच्या आधी ज्या सवलती त्याच्या डिसॅबिलिटीमुळे मिळाल्या होत्या त्या नव्हत्या, फक्त नॉर्मल डिसॅबिलिटीसाठी जी अर्ध्या तासाची सवलत असते तेवढीच मिळाली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रसादला दूरची शाळाच नॉर्मल मुलांप्रमाणे आली होती आणि त्यात ही शाळा अशी की ज्या शाळेमध्ये त्यावेळी त्या मुख्याध्यापिकेने आमच्या प्रसादला ॲडमिशन नाकारलं होतं आणि मग मला पुन्हा बोर्डाकडे धाव घ्यावी लागली. त्यावेळी SSC बोर्डाचे शिक्षण आयुक्त माननीय अभ्यंकर सर होते आणि काही दिवसापूर्वीच प्रसादला राष्ट्रीय बालश्री पुरस्कार मिळाल्यामुळे अनेक वर्तमानपत्रात त्याची बातमी आली होती, त्यामुळे त्यांना प्रसादबद्दल थोडी माहिती होती. सर्व परिस्थिती त्यांनी ऐकून घेतली आणि संबंधित कर्मचाऱ्यांना बोलावून ते थोडे रागवलेही की आयत्यावेळी एखाद्या मुलाच्या अशा सवलती कशा काय तुम्ही रद्द करू शकता. पण झालं होतं की आधीच्या मॅडम बदलून तिथे दुसऱ्या मॅडम आलेल्या आणि त्यामुळे प्रसादसारखा मुलगा नॉर्मल शाळेतून परीक्षा देतो यावर त्यांचा विश्वासच नव्हता आणि म्हणून त्यांनी त्याला नॉर्मलच सवलती दिलेल्या होत्या. पण माननीय अभ्यंकर सरांनी त्या क्षणीच ऑर्डर देऊन माझ्या हातात लेटर दिलं आणि त्यामध्ये पहिल्यासारख्याच सवलती मिळाल्या. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे अगदी घराजवळ, की जिथे आम्ही प्रसादला फक्त व्हीलचेअरमधूनच नेऊ शकत होतो, इतकी जवळची शाळा Pande Girls High School, Gilder Lane, Grant Road ही मिळाली. इंग्लिश माध्यमाची ही शाळा पारशी कम्युनिटीची होती, त्यामुळे इथे बऱ्याच चांगल्या सोयी आम्हाला मिळाल्या. प्रसादला रायटर असल्यामुळे, म्हणजे प्रसाद तोंडी उत्तरं सांगणार आणि रायटर लिहिणार, त्यामुळे प्रसादला कोणत्याही वर्गात न बसवता जी स्वतंत्र रूम दिलेली ती अगदी मुख्याध्यापकांच्या बाजूचीच होती. खरं तर त्यांनी मला टीचर रूममध्ये जवळच बसायला सांगितलं होतं, पण माझ्या स्वाभिमानी प्रसादने सांगितलं, आई नाही, मी जिथे पेपर लिहित असेन त्याच्या जवळ तू बसायचं नाही, तर तू बाहेर जो मेन गेट आहे तिथे थांब, काही लागलं तर मी ह्या मॅडमना सांगेन आणि त्या तुला कळवतील. प्रसादला युरिन पॉट आणि पाणी पिण्याच्या वेळेस मला आत बोलवण्यात येई, पण नंतर तर एक दोन वेळा प्रसादने स्वतःच व्हीलचेअर बाहेर न्यायला सांगितली आणि मग मी प्रसादला टॉयलेटमध्ये नेऊन युरिन पॉट देत असे आणि गरज लागली तर त्याला पाणी पाजत असे, कारण त्याची मान धरून त्याला पाणी पाजावं लागे. यावेळी रायटर निवृत्तीने खूपच प्रामाणिकपणे लेखनिकाचं काम केलं आणि एका पेपरसाठी आमची भाची म्हणजे ह्यांच्या बहिणीची मुलगी गुड्डूही आली होती. अशा प्रकारे प्रसादचे सर्व पेपर आनंदात गेले आणि शेवटच्या पेपरच्या दिवशी निवृत्तीला आणि प्रसादला ऑफिसमध्ये बोलवण्यात आलं आणि त्यांचा त्या मुख्याध्यापकाने सर्व शिक्षकांना बोलावून छान सत्कार केला. दोघांनाही मोठं गिफ्ट दिलं, कारण त्यांनी असं सांगितलं की अशा प्रकारचा मुलगा नॉर्मल मुलांबरोबर परीक्षा देताना आम्ही प्रथमच पाहत आहोत आणि त्याशिवाय आम्हाला वाटलेलं की आम्हाला काहीतरी त्रास वगैरे होईल, पण अजिबात आम्हाला त्रास झालेला नाही आहे. इतकं ह्या दोन्ही मुलांनी छान काम केलं आहे आणि म्हणून दोघांचाही सन्मान करण्यात आला. खरं तर आम्हाला मार्काची कोणतीही अपेक्षा नव्हती. प्रसादला दहावीची परीक्षा देता आली याचाच फार मोठा आनंद होता, कारण ज्यावेळी प्रसादची डिसॅबिलिटी आणि अल्पायुष्य कळलं तेव्हा काही लोकांनी आम्हाला सल्लाही दिला होता की कशाला तुम्ही इतका त्रास घेऊन त्याला शिकवता, पण आज तोच प्रसाद आमचा दहावीची परीक्षा देत होता. शेवटी ज्या गोष्टीची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात तो म्हणजे दहावीचा रिझल्ट. रिझल्ट लागला आणि आमच्या प्रसादला 86% मार्क मिळाले. भाऊसाहेब हिरे शाळेमध्ये तो प्रथम आला आणि दिव्यांग मुलांच्या यादीमध्ये फक्त एका मार्काने तो दुसरा आला.
खरं तर त्यावेळी आत्ता शाळेकडे जसे 20% मार्क असतात तसे नव्हते. पूर्णपणे 100% मार्क मुलांना परीक्षेतूनच मिळवावे लागायचे. आणि म्हणूनच प्रसादची गंभीर दिव्यांगता पाहता त्याला मिळालेले 86% मार्क कळल्यावर अनेक पत्रकार आमच्या घरी आले. जी न्यूजचे शूटिंग रात्री 12पर्यंत चालू होते. अशा प्रकारे दूरदर्शन वर्तमानपत्रामध्ये प्रसादच्या दहावीतील यशाचा खूप उदो उदो झाला. त्यामुळे अनेक जण आमचा पत्ता घेऊन आम्हाला भेटण्यासाठी घरी येऊ लागले. अनेक संस्थांनी प्रसादचा सत्कार केला, समारंभ झाले. प्रसादची आधीची शाळा ACC days ह्या शाळेमध्ये जो रोटरी क्लब कार्यरत होता त्या क्लबने प्रसादला सोन्याचे नाणे देऊन मोठा सन्मान केला. याचबरोबर त्यावेळचे लोकसत्ताचे एक पत्रकार विनायक परब यांनी मोटरोला कंपनीकडून प्रसादला मोबाईल मिळवून दिला, जो मोबाईल आजही आम्ही ठेवलेला आहे आणि तोच नंबर आम्ही अजूनही वापरत आहोत. त्याचबरोबर प्रसिद्ध निवेदिका उत्तरा मोने यांनी लोकसत्तामध्ये कृतार्थ मी हा लेख लिहिला. खरंच आम्ही कृतार्थ झालो प्रसादच्या या यशामुळे. प्रसादची आई म्हणून काही ठिकाणी माझ्या मुलाखती झाल्या, आजही अनेक ठिकाणी बोलावलं जात आहे. पण उत्तरा मोनेंच्या मनाचा मोठेपणा असा की तो लेख लिहिल्यानंतर त्यांना जे मानधन मिळालं ते मानधन घेऊन त्या आमच्या घरी आल्या आणि प्रसादला देऊन त्यांनी प्रसादचा सन्मान केला. अनेकदा असं वाटतं की परीक्षेच्या दरम्यान अशा बातम्या येतात पेपरला की काही मुलांनी आत्महत्या केल्या किंवा काही मुलांनी कॉपी करताना काही मुलांना पकडण्यात आलं. खूप वाईट वाटतं की परमेश्वराने इतकं सुंदर शरीर, सुदृढ शरीर देऊनही केवळ मनाची अवस्था कमजोर झाल्याने ह्या मुलांच्या मनावर ताण येतो आणि त्यामधून ते काहीतरी चुकीचं करत असतात. पण परमेश्वर परमात्मा स्वामी कृपेने माझ्या प्रसादच्या मणक्यावर खूप ताण होता, पण मनावर बिलकुलही नव्हता. त्याचं मन खूप सक्षम होतं. शरीराची कोणतीही साथ नसताना प्रसादने गाणं, स्पर्धा, सत्कार, समारंभ हे सर्व करूनही नियमित वेळच्या वेळी मनापासून अभ्यास केला. याचबरोबर नियमित अथर्वशीर्ष, गायत्री मंत्र, मेडिटेशन या गोष्टीही तो करत होता. ह्या सर्व गोष्टींचे संस्कार लहानपणापासून झाले तर निश्चितच मनाची एकाग्रता वाढून मनावर ताण येत नाही, हे प्रसादच्या अनुभवातून मी सर्व पालकांना सांगत आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती त्यामुळेच प्रसादमध्ये परमेश्वर रूपाने निर्माण होत होती. प्रतिकूल परिस्थितीतही प्रसादने असा अभ्यास केला आणि म्हणून त्याच्या यशाचा असा मोठा सोहळा झाला.
कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आम्ही आमचं कर्तव्य करतच होतो. पण तरीही जन्मापासून सुरू झालेल्या सत्वपरीक्षा आणि त्यानंतर आम्हाला मिळत गेलेली, म्हणजे माझ्या प्रसादला जी काही यशाची फळं मिळत गेली, त्यामुळे नक्कीच वाटतं की ही जणू कल्पवृक्षाचीच फळं होती. ही कल्पवृक्षाची फळं कशी होती त्याचे अनुभव हळूहळू उलगडत जाणार आहेत. आणि म्हणूनच मित्र हो, नक्कीच आपण यापुढील भागही ऐकाल आणि त्यासाठी हे चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि अनेकांना शेअर करा. प्रसादची ही प्रेरणा आज 10वी आणि 12वीची परीक्षा देणाऱ्या किंवा इतरही नॉर्मल मुलांना नक्कीच काहीतरी मार्ग दाखवेल. यासाठी आपण सर्वांनी लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद. नमस्कार. श्री Swami Samarth.